नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आज धाराशिव शहरापासून जवळच असलेल्या धुळे सोलापूर महामार्गावरील वडगाव सिद्धेश्वर येथील सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात सिद्धेश्वर देवराईचा शुभारंभ आज वृक्षारोपण करून करण्यात आला. तीनशे विविध जातींची जातींचे वृक्ष आज धाराशिव शहर, वडगाव सिद्धेश्वर येथील ग्रामस्थ आणि आसपासच्या ग्रा गावातील ग्रामस्थांच्या हस्ते आज वृक्ष त्याचं वृक्षारोपण करण्यात आलं. या दहा एकर मध्ये करण्यात आलेल्या सिद्धेश्वर श्री सिद्धेश्वर देवराई या याला चहूबाजून कंपाऊंड पण मारण्यात आला असून ही रोपं कायम जगावी, वाढावी यासाठी ठिबक सिंचनची पण व्यवस्था करण्यात आली आहे. आजच्या या कार्यक्रमाला धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, धाराशिव शहराचे माजी नगराध्यक्ष नानासाहेब काका पाटील, माजी नगराध्यक्ष तथा शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सह उपसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदुभैया राजे निंबाळकर, छत्रपती प्रशालेचे माजी मुख्याध्यापक M D Deshmukh sir, Dhone sir आणि विविध समाजातील क्षेत्रातील मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी वृक्षारोपण केलं. यात पत्रकार बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांची उपस्थिती लक्षणीय अशी होती. यात ॲडव्होकेट सो संयोजिनी ओमप्रकाश राजे निंबाळकर, त्याचप्रमाणे वडगाव सिद्धेश्वर ग्राम ग्रामपंचायतीच्या महिला सदस्या आदींची आदींनी आपल्या हस्ते इथे वृक्षारोपण केलं. या कार्यक्रमाला धाराशिव फाउंडेशनचे पदाधिकारी तसेच केदार सा साळुंके, त्यानंतर प्रशांत पाटील, अभिजित देशमुख, पत्रकार महेश पोद्दार आदी मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमात बोलताना खासदार आणि आमदारांनी आमदार यांनी हे येथे आज ज्या सर्वांनी मिळून आम्ही दहा हजार वृक्ष लाव लावले आहेत, वृक्षरोप वृक्षांचं रोपण केलं आहे, ते कायम टिकतील, जगतील याकडे पण आम्ही जातीनं लक्ष देऊ असं सांगितलं. धाराशिव तालुक्यातील कामेगावचे मूळ रहिवासी असलेले <clears throat> Prashant Gaurishankar Deshmukh यांचे चिरंजीव प्रतीक प्रशांत देशमुख हे दोन हजार तेवीसची एम पी एस सीची परीक्षा चांगले गुण घेऊन गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. त्यांनी एकूणात राज्यात पंचवीसवा क्रमांक मिळवला असून त्यांचं शालेय शिक्षण धाराशिव शहरात तर उच्च माध्यमिक शिक्षण शाहू महाविद्यालय लातूर आणि सांगलीच्या वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथून त्यांनी बी टेकचं शिक्षण घेतलं आहे. शेकाप शेकापचे लढवय्ये नेते म्हणून ओळख असलेल्या भाई बळवंत बाप्पा घुगरे यांचे ते पंतू, आमदार कैलास पाटील यांच्या मावस भावाचे चिरंजीव आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संजयजी देशमुख यांचे ते पुतणे आहे. गेल्या एकोणीस तारखेला परांड्याचे रहिवासी, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सदस्य असलेले माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांना सायबर भामट्यांनी फसवल्याची घटना घडली. एकोणीस सप्टेंबरला सुजितसिंह ठाकूर यांच्या फोनवर एक फोन आला आणि त्या फोन करणाऱ्याने त्यांना अमुक रक रक्कम तुम्ही ट्रान्सफर केली का असं विचारलं आणि जर केली असेल तर एक दाबा, नसेल तर एक दाबा असं हे केलं आणि सुजितसिंह ठाकूर यांनी ते एक दाबलं आणि त्या सायबर भामट्याने त्यांच्या खात्यातून जवळपास वीस हजार रुपये हातोहात आपल्या खात्यात वळवले. या अज्ञात भामटेच्या विरोधात माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी परांडा पोलीस स्टेशनमध्ये सायबर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून परांडा आणि धाराशिव जिल्हा सायबर ब्रँच या गुन्ह्याचा तपास करत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.